पाहूनच कोणालाही करावीशी वाटेल आणि लगेचच खावीशी वाटेल अशीच ही रेसिपी आहे. चवीला इतकी चविष्ट आणि करायला अतिशय सोपी, अगदी कोणीही सहज करू शकेल अशी ही रेसिपी. कमीत कमी साहित्यात तयार होणारी ही झटपट रेसिपी कशी करायची, चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीकडे वळूया. तर पहा, या रेसिपीसाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ. आता तुम्हाला ही रेसिपी किती क्वांटिटीत करायची आहे त्यानुसार तुम्हाला इथे उडदाची डाळ घ्यायची आहे. जी आपण नेहमी उडीद वडे करण्यासाठी उडदाची डाळ घेतो ना, तीच डाळ इथे घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी दोन तीन पाण्याने ही डाळ धुवून घेतली. आता इथे मी ही रेसिपी ना जास्त क्वांटिटीत करणार आहे म्हणून मी डाळ जास्त घेतली आहे. पण जर तुम्हाला फक्त नाश्त्यासाठी करायची आहे आणि थोड्या क्वांटिटीत करायची आहे तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये डाळ घेऊ शकता. आता पहा, यामध्ये मी पाणी घातलं आणि कमीत कमी दोन ते तीन तासासाठी ही डाळ मी भिजत ठेवणार आहे. खूप जास्त वेळ भिजवण्याची गरज नाही आहे, अगदी एक दीड तास भिजत ठेवलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. पण आता इथे मी ही दोन तीन तास डाळ भिजत ठेवते. तर पहा, जवळपास दोन तीन तास झालेले आहेत आणि आपली डाळसुद्धा भिजली गेली आहे. तर चला लगेचच आपण पुढची कृती करायला घेऊया. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी जिरं घेतलं, त्यानंतरनं आवडीनुसार लाल तिखट घालायचं, जसं तुम्हाला तिखट आवडते तसं लाल तिखट घ्या आणि अगदी थोडीशी हळद आणि धने घ्या. तर पहा, आता हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. छान असं हे मी सर्व वाटून घेतलं पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये ना मी जी आपण उडदाची डाळ भिजत ठेवली होती ना ती फक्त वाटून घेतलेली आहे, अगदी बारीक वाटलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा व्हायला नको म्हणून मी इथे वाटताना दाखवलं नाही आहे. जी आपण उडदाची डाळ भिजत ठेवलेली ती कमीत कमी पाणी घालून इथे वाटून घेतली. आता जितकी तुम्हाला ही रेसिपी करायची आहे ना तितकं इथं हे बॅटर घ्यायचं आहे उडदाच्या डाळीचं. यामध्ये दुसरं मी काहीसुद्धा घातलेलं नाही आहे, फक्त डाळ वाटून घेतलेली आहे. आणि पहा, आता यामध्ये मी कसुरी मेथी घालते आहे. तुम्ही कसुरी मेथीऐवजी कोथिंबीर बारीक चिरून घेतलीत ना तरी चालेल. आता इथे आपण जे वाटून घेतलेला मसाला होता तो घालून घेऊया. तर पहा, इथे मी हा संपूर्ण मसाला घातला. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. जर तुम्हाला उडदाच्या डाळीची नसेल ना करायची ही रेसिपी तर तुम्ही मुगाच्या डाळीची सुद्धा ही रेसिपी करू शकता किंवा हरभऱ्याच्या डाळीची सुद्धा करू शकता. तर पहा, इथे मी चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर ना आपल्याला हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. छान असं मिक्स करून घेते म्हणजे मग मसाले सगळीकडे व्यवस्थित लागले जातील. पाहू शकता तुम्ही.
इथे मी हे संपूर्ण मिश्रण छान आता एकजीव करून घेतलेलं आहे. आहे की नाही करायला खूप जास्त सोपी रेसिपी, फार काही साहित्य लागत नाही आणि झटपट होणारी सुद्धा आहे. फक्त डाळ भिजायला काय तो वेळ लागतो. तुम्ही हवं तर कोमट पाण्यामध्ये डाळ भिजत घाला, म्हणजे एक तासामध्ये डाळ आरामात भिजली जाईल. मग ती छान वाटून घ्या आणि लगेचच ही रेसिपी करायला घ्या. तर पहा, इथे मी आता एक प्लास्टिकची बॅग घेतलेली आहे, ज्याला मी थोडंसं पाणी लावून घेते. तर तुम्ही प्लास्टिकच्या बॅगऐवजी ज्या आपला बटर पेपर येतो ना तो घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे एक छोटासा असा गोळा घ्यायचा आहे आणि हे छान असं थापून घ्यायचं आहे. खूप पातळ थापू नका, थोडंसं जाडसर थापायचं. जसे आपण मटण वडे करतो ना अगदी त्या पद्धतीने हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. तर इथे मी हे छान असं थापून घेतलं. थोडं जाडसरच थापा, उचलायला सुद्धा सोपं जाईल आणि थोडं जाडसर असेल ना तर हा पदार्थ खायला जास्त चविष्ट लागतो. तर पहा इथे आपलं हे असं छान असं थापून झालेलं आहे. आता आपण हे हातावरती घेऊया आणि मग तेलामध्ये हे व्यवस्थित असं सोडून घेऊया. तर पहा मी इथे आधीच तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आधी चेक करूया, तेल व्यवस्थित गरम झालं आहे. असं पीठ टाकलं आणि लगेच वर आलं की समजायचं तेल छान गरम झालेलं आहे. तर आता एक एक करून अशा पद्धतीने आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता हे प्लास्टिक बॅगवर न करता तुम्ही हातावर सुद्धा छोटे छोटे वडे थापू शकता. जसे आपण मेदू वडे करतो ना त्या पद्धतीने केले तरी चालेल. याला होल पाडलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग अशा पद्धतीच्या पुऱ्यासुद्धा चालतील. तर पहा इथे मी वरती ना यावर थोडंसं तेल घालते, म्हणजे मग वडा छान असा फुलला जाईल. खूप टम्म वडे फुगतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आता हे मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला वडे तळायचे आहेत. खूप फास्ट गॅस करू नका, थोडासा मीडियम ठेवा. अगदीच बारीक करायचा नाही आहे म्हणजे वडे तेलकट होणार नाही आणि खूप फास्ट करायचं नाही जेणेकरून वडे आतमध्ये कच्चे राहतील. तर पहा एक वडा असा व्यवस्थित फुलला गेला, तो पलटी केला की मग दुसरा वडा सोडायचा. कढई तुमची किती मोठी आहे त्यानुसार तुम्ही एका वेळी दोन, तीन, चार असे वडे सोडू शकता. तर पहा इथे वरतून थोडंसं असं तेल टाकायचं आणि त्यानंतर मग वडा पलटी करायचा. वडा पलटी केला ना की लगेच तो छान असा टम्म फुगला जातो. तर पहा इथे आपला हा वडा या साईडने छान झालेला आहे. आता आपण पलटी करून घेऊया असा. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे, व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा इथे मस्त असे हे वडे तयार झाले. आता हे वडे मी काढून घेते.
हे वडे अजिबातच तेलकट होत नाही, खायलासुद्धा खूप चवदार लागतात, त्यामुळे नक्की तुम्ही करून पाहू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी सुद्धा आहे. कोणत्याही प्रकारच्या डाळीपासून तुम्ही हे वडे नक्कीच करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मसाले कमी जास्त करू शकता. अद्रक लसूण घातलं तरीसुद्धा ही रेसिपी छानच होते. चहासोबत उत्तम आहे, एकदा तरी नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की ताई आम्ही हे वडे करून पाहिले आणि कसे वाटले. चला उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.